मिरच्या मारुती मराठा पंच मंडळ धुळे तर्फे शिवजयंती उत्सव समिती 2024 कार्यक्रम संपन्न. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज धुळे शहरात मोठ्या प्रमाणात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यातलाच एक भाग म्हणून मिरच्या मारुती मराठा पंचमंडळाच्या वतीने देखील दरवर्षी सालाबादाप्रमाणे भव्य स्वरूपात श्री छत्रपती शिवराय यांची जयंती उत्साहात साजरी होत असते. दरवर्षी अतिशय विविध उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येतात. महिलांसाठी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी रांगोळी स्पर्धेचं बक्षीस वितरण देखील या ठिकाणी महिलांना देऊन प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता मराठा मंगल कार्यालय गल्ली नंबर 5 येथून भव्य स्वरूपात मिरवणूक देखील काढण्यात आली. या मिरवणुकी दरम्यान सुरुवातीला खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते सदर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून सदर मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहान चिमुकल्यांनी सहभाग नोंदवून दांडपट्टा, तलवारबाजी चालवणे, काठी चालवणे या विविध प्रात्यक्षिके या ठिकाणी सादर केले. तर या कार्यक्रमाचे आयोजन मिरच्या मारुती मराठा पंचमंडळ धुळे संचलित शिवजयंती उत्सव समितीचे मिरच्या मारुती मराठा पंचमंडळाचे अध्यक्ष राजेंद्र इंगडे, अध्यक्ष शिवजयंती उत्सव समितीचे पवन शिंदे, सचिव संतोष खेळकर, उपाध्यक्ष पप्पू इथापे, कार्याध्यक्ष विलास मराठे, उपाध्यक्ष घनश्याम निरगुडे, उपाध्यक्ष अमर फरताडे, उपाध्यक्ष सतीश गिरमकर, सहसचिव प्रफुल्ल माने, खजिनदार संतोष मनगटे, रवींद्र नागणे, भरत वाघारे, बंटी फरताडे, शशिकांत मराठे, शुभम बोरकर, सुनील वरपे आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
आज आपल्याला सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंतीचा दिवस म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी अतिशय उत्साहाचा दिवस. जगात अनेक सम्राट होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जाणता राजा एकच झालेला आहे. शिवजयंती उत्साहात केवळ महाराष्ट्रातच नव्हे, संपूर्ण भारतात साजरी केली जाते. पण छत्रपती शिवाजी महाराज फक्त भारतापुरते सीमित नाही आहेत, जगात सगळीकडे मान्यता आहे की असा जगत जेता झालेला नाही. मी संरक्षण राज्यमंत्री असताना व्हिएतनामला गेलो होतो आणि तिथं आर्मी हेडक्वार्टरला व्हिजिट दिल्यानंतर त्या आर्मी हेडक्वार्टरमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बघितला. माझी छाती अभिमानाने भरून आले. मी विचारलं, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं पुतळा आहे. तर व्हिएतनामचा आर्मी चीफ म्हणाला, आपल्याला सगळ्यांना ज्ञात असेल, तरुणांना नसेल पण ज्येष्ठ मंडळींना माहिती असेल, अमेरिका आणि व्हिएतनामचं युद्ध 15 वर्ष चाललं. व्हिएतनाम अतिशय लहानसं राष्ट्र, अमेरिका बलाढ्य राष्ट्र, तरी सुद्धा अमेरिकेला 15 वर्ष युद्ध करून माघार घ्यावी लागली. तर व्हिएतनामचा आर्मी चीफ म्हटला, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं गरिला वॉरफेअर आम्ही त्यांच्याकडनं शिकलो आणि म्हणून आम्ही जिंकलो. आमचे प्रेरणादायी कोणी असेल तर छत्रपती शिवाजी महाराज, ज्याला आपण गनिमी कावा म्हणतो. गनिमी कावा गरिला वारफेअरचा वापर करून व्हिएतनामने जिंकलेलं आहे. ब्रिटनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र्यावर PhD करणारे मुलं आहेत. असा आहे आमच्या राजांचा इतिहास. नेव्हीमध्ये युद्धात वापरण्यासाठी एरोप्लेन कॅरियर नावाचा एक मोठं जहाज असतं. जगात फक्त 4च देशांमध्ये, चौथा देश आपला आहे. आणि ते नॅव्हल कॅरियर लोकार्पण करताना नेव्हीच्या झेंडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं मानचिन्ह आहे. त्याचं कारण असं आहे, मी जेव्हा पॅरिसला गेलो होतो, फ्रान्सला, संरक्षण राज्यमंत्री म्हणून, आंतरराष्ट्रीय परिषद होती. जगातील नेव्हीमध्ये काय काय क्रांती झाली आहे, काय काय बदल झालेला आहे, तिथं अध्यक्ष भाषण करत असताना फ्रान्सचे संरक्षण मंत्री म्हणाले की आधुनिक नेव्हीचा जनक कोणी असेल तर छत्रपती शिवाजी महाराज.